अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू पिठले महाराज, ब्रह्मभूत मोरेदादा आणि स- सर्व सेवेकरांच्या हृदयस्थानी विराजमान असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. सर्व भाविक भक्त स्वामी सेवेकरी यांना एक विनंती करण्यात येते, आपल्या रावेत या नगरीमध्ये खूप भव्य दिव्य असा कार्यक्रम विद्या सरस्वती पूजन व विद्यारंभ सोहळा हा पार पडतोय. हा सोहळा काय आहे, तर हा सोहळा आपण जर कधी साऊथ इंडियनमध्ये गेलात, बासर या क्षेत्री सरस्वती मातेचं पीठ आहे. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळजाभवानी मातेचं पीठ आहे, जसं महालक्ष्मीला कोल्हापूरला महालक्ष्मी मातेचं पीठ आहे, तसं बासर या ठिकाणी सरस्वती मातेचं पीठ आहे. आणि त्या ठिकाणी एक पूजा केली जाते, त्या पूजेचं नाव आहे विद्यारंभ व सरस्वती पूजन सोहळा. साऊथ इंडियनमध्ये जेवढे सेवेकरी, जेवढे मुलं आहेत त्यांना शाळेत घालण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांच्याकडनं हा विद्यारंभ नावाचा संस्कार त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणूनच काय तर आज सगळ्या क्षेत्रामध्ये साऊथ इंडियन लोक आपल्याला थोडेसे अग्रेसर दिसतील किंवा वरच्या लेवलला दिसतात. त्याच्या मागचं मूळ कारण का लहानपणी शाळेत घालण्यापूर्वीच त्यांच्या जिभेवरती त्यांच्याकडनं हे विद्यारंभ नावाचा संस्कार त्या ठिकाणी केला जातो. आणि याचंच औचित्य साधून परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या ह्या समा महाराष्ट्रवासीय लोकांना ही संधी दिली आणि मागच्या वर्षी बासर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपली सेविकेरी तिथे जाऊन हा कार्यक्रम केला होता. पण सगळ्यांना तिथे जाणं शक्य नसतं, हेच साधून आपल्या गुरुमाऊलींनी आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये रावेत या नगरीमध्ये आपल्या पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यातील सर्व स्वामी भक्त भाविक स्वामी सेविकरी यांना एक संधी दिलेली आहे का परमपूज्य गुरुमाऊलींच्या अनुषंगाने त्यांच्या आशीर्वादाने आदरणीय गुरुपुत्र नितीन भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा विद्यारंभ नावाचा संस्कार सोहळा आपल्याला या ठिकाणी विनामूल्य करण्यात येत आहेत. त्या सोहळ्यासाठी कुठली फीज नाही आहे, पूर्णपणे हा सोहळा विनामूल्य केला जातोय. फक्त त्या सोहळ्याला जे साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी आपल्याला सरस्वती संच नावाचं किट आहे, ते घेणं आणि कार्यक्रमाला येणं एवढंच फक्त अपेक्षित आहे. हा कार्यक्रम कधी होतोय तर येणाऱ्या रविवारी एकोणतीस डिसेंबरला सकाळी आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होतोय. एक तासाच्या बॅचेस असणारे आठ ते नऊ, नऊ ते दहा, दहा ते अकरा असं दिवसभर चार वाजेपर्यंत या बॅचेसमध्ये जेवढे विद्यार्थी येतील त्या सगळ्यांचं हे पूजन केलं जाणार आहे. आता तुम्ही म्हणशाल का हे विद्यार्थ्यांनीच पूजन करायचं किंवा आमचे विद्यार्थी शाळेत जातात मग त्यांनी पूजन करायचं का? तसं नव्हे. आज आपण ह्या जीवनामध्ये आपल्याला रोज नवीन नवीन समस्यांना तोंड द्यावं लागतं. आपल्याला आपल्या जिभेवरती जर सरस्वती मातेचा वास असेल, आपली वाणी जर मधाळ असेल तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं नाव करू शकतो. आज व्यवसायामध्ये एक ठराविक वर्ग आपल्याला उच्च ठिकाणी दिसतो, का दिसतो? त्यांच्या जिभेवरती सरस्वतीचा वास आहे, त्यांची वाणी मधाळ आहे. आपण नोकरी करत असाल, आपण जॉब करत असाल, व्यवसाय करत असाल तर आपली जर वाणी, आपली विद्या जर तेवढी आपल्याकडे असेल तर आपण नक्कीच प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो. आपण रोज आयुष्यामध्ये नवीन नवीन समस्यांना तोंड देतो, नवीन नवीन परीक्षा देतोय, तर याच्यावरती मात करण्यासाठी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना करता येईल अशी ही सरस्वती पूजन सोहळा आहेत. त्याच्यामुळे नुसतं विद्यार्थ्यांनीच किंवा जे शाळेत जायचे आहेत त्यांनीच हे पूजन न करता सर्व सेवेकरी, सर्व भाविकांनी ह्या पूजेमध्ये सहभागी व्हा. असा सोहळा परत पुन्हा होणे नाही म्हणून एकोणतीस डिसेंबरला सर्वांनी न चुकता समीर लॉन्स भोंडवे वस्ती रावेत या ठिकाणी हा भव्य दिवस सोहळा पार पडतोय. आपण या, इतरांनाही घेऊन या. परत असा सेवा आपल्याला करायला भेटेल नाही भेटेल माहीत नाही, पण ह्या सेवेसाठी आपल्याला गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपल्या नगरीमध्ये ही सेवा करता येते. म्हणून सर्व भाविक भक्त सेवेकरी यांना हात जोडून नम्र विनंती, या सोहळ्याला आपण नक्की भेट द्या, हे सोहळा नक्की अनुभवा. श्री स्वामी समर्थ.